Hello friends, S B Marathi व्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर उद्या पोरं जाणार आहेत गावी, त्यासाठी मी म्हटलं, पोरं म्हणाले की पप्पा जरासं चिकन आणून द्या. तर ठीक आहे म्हटलं, चिकन चिकन आणायला जा आणायला जाऊया चला म्हटलं श्लोकला. तर श्लोकचा काय दंगा काय लईच आहे, त्यामुळं श्लोक म्हणाला पप्पा मी पण तुमच्याबरोबर येतो. तर मी म्हटलं श्लोकला म्हटलं चल चल जाऊया चल आपण दोघंजण मिळून जाऊया म्हटलं. मग श्रद्धाला म्हटलं काय काय लागणार आहे सांग, म्हणजे चिकन वगैरे करायला काय लागणार आहे ते सांग म्हणून सांगितलं तिला. तर ते लिहत आहे तिथं. तर मित्रांनो बघा तुम्ही, तर मसाला वगैरे काय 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 लागणार आहे ते सांग म्हटलं. तर श्रद्धा लिहत आहेत. तर श्लोकचं काय, श्लोक श्लोक जर येतो म्हटला. तर आम्ही गेलो आता बघा मित्रांनो चिकन आणायला. तर श्लोकचं फक्त काय आहे तो कोंबडीकडेच लक्ष आहे त्याचं. बघा मित्रांनो, कोंबडीकडेच फक्त लक्ष आहे. तर मग त्यां त्यांना म्हटलं की चिकन तेवढं द्या म्हटलं. मग चिकन आम्ही घेऊन आता आम्ही इथं निघणार आहोत. तर श्लोकचं काय, श्लोकची फक्त त्याकडे चिकनकडेच लक्ष, ह्याच्याकडे लक्ष आहे, काय ते कोंबडीकडेच लक्ष आहे बघा मित्रांनो. तर आम्ही चिकन वगैरे घेतलं. श्लोकला जरा वरडलो वरडलो त्यामुळं तो पण घेऊन आम्ही आता जात आहे गावी घरला. तर घरला आम्ही गेलो तिथं मित्रांनो. तर मित्रांनो तर आता आम्ही निघत आहोत घरी. तर घरी गेल्यानंतर बघा मित्रांनो, घरी गेल्यानंतर ना मग श्रद्धाला म्हटलं तर सगळं लवकर लवकर आता जेवण कर म्हटलं मित्रांनो. तर श्रद्धा आता जेवण करत आहे बघा. तोपर्यंत स्वरा आणि श्लोकला म्हटलं जरा अभ्यास जरासं करा म्हटलं, तोपर्यंत जेवण तयार होतं आहे, दंगा वगैरे काय जास्त करू नका म्हटलं. तर पोरं पण बघा मित्रांनो, पोरं पण आता जे अभ्यास तेन करत आहेत. तर स्वराला म्हण श्रद्धाला म्हटलं लवकर लवकर जेवण कर. तर बघा पोरं बघा अभ्यास तेन करून दाखवलेत. तर बघा मित्रांनो, जेवण वगैरे सगळं तयार तयार केली श्रद्धाने. तर कसा वाटला आमचा vlog मित्रांनो, कमेंट करून नक्की सांगा आम्हाला, आणि लाईक करा लाईक करा सबस्क्राईब करा. तर आम्ही नवीनच आहे यूट्यूबला यूट्यूबला आम्ही नवीनच आहे मित्रांनो, तरी आम्हाला जरा सपोर्ट करा. आम्ही आम्ही असं असं video आम्ही स फॅमिलीचे video आम्ही ट इथं video आम्ही टाकतो यूट्यूबवर, तर तुम्ही आम्हाला सपोर्ट करा. बाय मित्रांनो, बाय.